त्यामुळे मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आत्ताच या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सात तारीख नंतर तुमच्या काही समस्या, प्रश्न व्यापारासंबंधी काही असतील तर आपण त्यासाठी तुम्ही ज्या दिवशी बोलवा त्या दिवशी येऊन पुरेसा वेळ देईल. या सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब पालकमंत्री, सन्माननीय बाळ मानेजी, सन्माननीय विक्रम जैनजी, सन्माननीय प्रमोद खेडेकर, सन्माननीय राजू वाटेलकर, सन्माननीय अर्जुन गुप्ताजी, हरिभाई पटेल, सन्माननीय भगतसिंग चुंगवत, सन्माननीय हा माझ्या त्या याची चूक आहे थोडं सतीश पटेलजी, उपस्थित सर्व पदाधिकारी, सभेला उपस्थित असलेले पत्रकार आणि बंधू भगिनींनो आणि मित्र, येणाऱ्या सात मे रोजी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीच्या प्रचारार्थ म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गाचा उमेदवार म्हणून मी तुम्हाला प्रचाराच्या माध्यमातून थोडं काय बोलावं, पक्षाची भूमिका आणि आयडिओलॉजी किंवा माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करायचं आहे म्हणून त्यांनी एक घोषणा दिली, अब की बार चारसो पार. आणि म्हणून चारशे पार पार मध्ये आपल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा खासदार असावा आणि तो तुम्ही निवडून द्यावा ही विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्र, इथे आमचे भगतसिंह पुढचं कठीण असल्यामुळे बोलत नाही. हे बोलताना मी ऐकलंय देशाची अर्थव्यवस्था, व्यापार वगैरे वगैरे बोलत होते. बांधव, मोदी साहेब दोन हजार चौदाला पहिल्यांदा या देशाचे पंतप्रधान झाले. त्यावेळेच्या त्यावेळी जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत अकरा नंबरवर होता. मोदी साहेबांनी नऊ वर्षातच अकरा नंबरवरून भारत देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेत पाचव्या क्रमांकावर आणलं. पाचव्या.
माननीय मोदी साहेबांनी त्याच वेळेला सांगितलं की भारत देश दोन हजार तीस साली आज जरी पाचव्या क्रमांकावर आला असला तर दोन हजार तीस साली तो तिसऱ्या क्रमांकावर, अमेरिका, चायना आणि भारत एवढी प्रगती भारत करणार. आणि मोदी साहेब आल्यापासून प्रगतीचे आकडे लोकांना वाचायला मिळाले, पाहायला मिळाले. भारताचा जीडीपी किती, भारताचा एक्सपोर्ट किती, इम्पोर्ट किती, भारताने आपलं उत्पादन कसं वाढवावं, ते इम्पोर्ट कसं कमी होईल, एक्सपोर्ट कसं वाढेल, आपले पैसे बाहेर जातात ते थांबवावे आणि परदेशातले पैसे आपल्याकडे यावे यासाठी कोणती भूमिका घ्यावी, या माध्यमातून मोदी साहेब गेली दहा वर्ष काम करताय. बाबा नाही, या बाबतीमध्ये मोदी साहेब गेली दहा वर्ष दिवस रात्र प्रयत्न. आपल्याला माहित आहे की मोदी साहेब त्यांची कार्यपद्धत, त्यांनी देशाला दिवसाचे अठरा तास देतात. असा जगातला एक देश नाही की त्या देशाची आर्थिक स्थिती आणि तिथले प्रश्न, अमेरिका नवीन शोध कोणता लावताय, कोणत्या टेक्नॉलॉजी लावतात, कोणत्या मशीन बनवतात, कुठल्या क्षेत्रात त्या मशीन जातील, उत्पादन किती टक्क्यांनी वाढ होईल, प्रॉफिट किती टक्क्यांनी वाढ होईल, हे सगळं त्यांच्या तोंडावर असतं. मी कॅबिनेटमधले एक सदस्य आहे, कॅबिनेटमध्ये. माझा साधा प्रश्न घ्या, दोन हजार वीस साली कोरोना आला आपल्या देशात, जगातल्या अनेक देशात, अमेरिका वगैरे, लंडन वगैरे बऱ्याच देशात आला, चायनात जास्त आला. त्यावेळेला अनेक देश चिंतेत होते, कसं वाचवावं लोकांना. भारतामध्ये कोरोनानंतर कारखाने बंद, उद्योगधंदे बंद, हॉटेल बंद, सगळं बंद झालं. कामगारांचा समोर प्रश्न होता, कामावर जात नाही, मग पगार नाही, घरात मुलं आहेत, घरामध्ये मुलं आहेत, उपासमार होत आहे, त्यांच्या रोजीरोटीचा काय? गंभीर प्रश्न. मोदी साहेब गप्प राहिले का? मोदी साहेब गप्प नाही राहिले. मोदी साहेबांनी प्रथम उपासमार थांबवण्यासाठी त्यांनी भारताच्या एकशे चाळीस कोटी लोकांपैकी गरिबांना, ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य तेव्हा सुरू केलं, वीस, आताही पुढचे पाच वर्ष. मोदी आतापर्यंत असं कोणी दिलं नाही. त्याच वेळेला राज्यात सरकार होतं उद्धव ठाकरे सरकार. मोदींनी धान्य दिलं, औषधं पाठवली, ल-, लसीकरण किती करावं? देशात परदेशात दोनशे वीस कोटी लोक वॅक्सिन प्रत्येक राज्याला पाठवली, औषधं पाठवली. आमच्या इकडे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, टेंडर काढले औषधाचे, प्रत्येक हॉस्पिटलला औषधं पुरवावी म्हणून. टेंडर ज्यांनी ज्यांनी भरली त्यांना सांगितलं की पंधरा टक्के द्या तर टेंडर मध्ये तुम्ही इन्व्हाइट होऊ शकता. पंधरा टक्के माणसं मरतायत, एक तर उपास मारून, एक तर कोरोनाने. मोदी साहेब फुकट देत आहेत आणि हा भ्रष्टाचार पंधरा टक्के द्या. इन्क्वायरी चालू आहे, ते बाहेर येईल. प्रवृत्ती, विचारसरणी फरक बघा किती आहे. एक देशाच्या जनतेला वाचवताय, एक राज्याचे हे मुख्यमंत्री लोकांचे प्राण जात आहेत तरी टक्केवारीच्या मागे लागले. पाच किलो कोणाला धान्य देत नाही, पाच पन्नास रुपयाची मदत करत नाही आणि निवडणुकीत आता प्रचाराला बाहेर पडले. त्याशी मोदी साहेबांनी चोपन्न योजना आतापर्यंत दिल्या. चोपन्न योजना. आपला देश अथांग आहे, एकशे चाळीस कोटी जनतेपैकी महिलांची संख्या मोठी आहे. ग्रामीण भागात शौचालयाचा मोठा प्रश्न होता. शौचालय मोदी साहेब थांबले नाही. त्याच दिवशी सांगितलं, जिथे वस्ती आहे, जिथे गाव आहे तिथे शौचालय तुम्ही बांधणार. किती बांधले हो शौचालय देशात? दहा वर्षात अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय बांधले. नळाने पाणी देऊ सांगितलं, मोदींची गॅरंटी, आठ कोटी घरांना नळाने पाणी दिलं.
व्हॉट्सअप बघा.
बांधवांनो, अशी काही घरं लोक होती ज्यांना अंग घरावर छप्पर नाही हो, छप्पर नाही, घर नाही. मोदी साहेबांनी कलेक्टरना सांगितलं, सगळ्या अशी लोक असतील अर्ज घ्या. पावणे चार कोटी लोकांना पक्की घरं दिली, सिमेंटची, पत्र्याची नाही. शेतकऱ्यांना सहा हजार सहा हजार रुपये डायरेक्ट बँकेत जमा केले. आजारी घरात माणूस पडला, मोठा आजार झाला, पैसे नस नाही, मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही. मोदींनी काय केलं? आयुष्यमान भारत योजना काढली, त्या कुटुंबाला पाच लाखाची मदत. काय नाही मोदींनी केलं. शेतकरी असो, व्यापारी असो, माझं खातं एम एस सी, कारखाने बंद मोठ्या प्रमाणात पडले, मोठ्या प्रमाणात कामगार पळून गेले आपापल्या गावी.
अशा वेळेला अनेक तक्रारी मोदी साहेबांकडे आल्या. उत्पादन थांबलं, जीडीपी थांबला आणि त्याच्यामुळे मोदी साहेब आणि एमएसएमई कडे माझ्या खात्याला परत कंपन्या सुरू व्हाव्या. किती पैसे द्यावे हो? साडेपाच लाख कोटी. मी परत कंपन्या चालू करू शकलो, सगळे परत कामावर जायला लागले. मोदींनी साडेपाच लाख रुपये दिले हो. पण असा पंतप्रधान आपल्याला असे लाभलेले आहेत. देश आणि देशाची काळजी, देश माझा सुरक्षित राहायला पाहिजे. माझ्या देशावर कोणी वाकड्या नजरेने पाहिल तो आम्ही घुसून मारू, धमकी मोदी देऊ शकता, दुसरं कोणी नाही. माझा भारत, माझा भारत विकसित भारत बनेल. माझा भारत <clears throat> हा महासत्ता बनेल, आत्मनिर्भर बनेल, त्यासाठी प्रयत्न. असे मोदी आपल्याला तिसऱ्यांदा हवे, परत यावे. आपण तिसऱ्या नंबरवर यावं. दोन हजार सत्तेचाळीसच्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, शंभर वर्ष होत आहे. त्या वर्षी दोन हजार सत्तेचाळीस भारत महासत्ता झालेला जगाच्या पाठीवर भारत देश हा एक असेल. मला सांगा, तुम्ही व्यापारी आहात, याच्या अगोदर अशी स्वप्न कोणी पाहिली? मी असं करणार असं कोण पंतप्रधान म्हणाल? आता आपल्या इकडे एक पंतप्रधान होऊ पाहत आहे, कोण? राहुल गांधी. सकाळी टीव्ही चालू करा, दाढी वाढवल्या, टी शर्ट बोलतोय बोलतोय. अरे कुठे कशाला वनवन भटकतोय? काय हो, काय तर लोकांना काय सांगणार तू? काय बरं या फिरायला सकाळी मॉर्निंग वॉक. काय विचार आहे हो देशाबद्दल, देशाच्या लोकांबद्दल, प्रगतीबद्दल काय विचार आहे? कधी बोलतो? पंतप्रधान व्हायचंय, मोदींवर टीका करतो, मोदीजी संविधान बदलने वाले है. कसं काय तुला कळलं? मोदी तर कधी बोलले नाही, आमच्या कॅबिनेटला पण कधी बोलले नाही की मला संविधान बदलायचंय. नको ते प्रश्न काढतात. मोदींचे विकास, पण मोदींनी राम लल्ला अयोध्येला मंदिर बांधलं, आमंत्रण दिलं काँग्रेसला, सोनिया गांधींना, तुम्ही सगळे या. नाही आले, देवदर्शनाला आले, देवदर्शनाला नाही आलं. अरे पाचशे वर्षापासून रामजी वाट पाहत होते, कधी मी मंदिरात येतो. ते कोणी आणलं? नरेंद्र मोदीजींनी आणलं.
आता कधी काँग्रेसवाला आला ना तर तुम्ही जय श्रीराम असंच म्हणा. म्हणा मतभेद काय नाही, तुम्हाला जय श्रीराम जा. हे काय चाललंय चेष्टे? मोदी साहेब यांनी तुम्ही म्हणता संविधान, आम्ही म्हणतो मोदी बोलले ना, आम्ही कोण आहे? संविधानाचा प्रश्नच आहे. माझा प्रश्न राहुल गांधी, सोनिया गांधी, सगळ्या काँग्रेसवाल्यांना, साठ ते पासष्ट वर्ष देशात काँग्रेस सत्ता चालवली, जवळपास पासष्ट वर्ष, ऐंशी वेळा संविधान बदललं. किती? Eighty times. Modi या राहुलला माहिती आहे का आधी संविधान कशाशी खातात ते त्याला माहिती नाही. ऐंशी वेळा बदललं आणि म्हणे आता बदलायला चालला, म्हणे बाबासाहेबांचा अपमान आहे. बाबासाहेबांचं नाव, अरे आम्ही त्यांना दैवत मानतो. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं दैवत आहे, त्याची घटनेची आम्ही पूजा करतो. तू कधी केली आहे? घटनेप्रमाणे वागतोस, चालतोस, दर तीन महिन्यांनी परदेशात इटलीला जातोस, इथे जमवा आणि तिथे डिपॉझिट करा. आणि हा आम्हाला लोकशाही शिकवतो, संविधान शिकवतो. आणि त्यांच्या बरोबर आहेत माजी मुख्यमंत्री, आता काम धंदा काय नाही, मातोश्री के मातोश्री मुख्यमंत्री होते अडीच वर्ष, दोन वेळा फक्त अंतराळ, दोन वेळा. कसा कारभार, कारभार कसला केला? दोन दिवस गेले ना राज्याची प्रगती, ना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, काय. आता टीका बघा, भाषा बघा, ठिकठिकाणी जात आहे. गेल्या आठवड्यात गेले दिल्लीला, सगळ्या पक्षांची सत्तावीस पक्षांची मिटिंग, आणि हे गेले, यांना बोलवलं. आता मला दिल्ली बोलवलं, यांना वाटतं मी मोठा लीडर झालो, फार मोठा. खासदार किती? पाच. आमचे किती? तीनशे तीन. पाच खासदारांचा नेता या निवडणुकीनंतर झिरो होणार, झिरो. तिथे जातो. माणसाने चांगलं बोललं पाहिजे. माननीय बाळासाहेबांचा चिरंजीव चांगलं बोल, बौद्धिक बोल, विकासावर बोल, शिव्या घालायचं का? पहिला वाक्य त्याचं, आपके बार मोदी तडीपार. तू पाच, तू केवढा, मोदी केवढे.
आता आमचे तीनशे तीन आहे, या निवडणुकीनंतर चारशे पाच. कोण तडीपार होणार? हा होणार. काय काल कुठेतरी कोल्हापूरला होतो, कोल्हापूर काय बोलला भाषण बघा जर प्लीज प्लीज साहेब हो प्लीज थोडा वेळ नाही, खास फोन आहे. कोल्हापुरातून काय बोलले म्हणे हे लोक एवढे गंभीर आहेत मोदी साहेब, आता शेतकऱ्यांना पण इन्कम टॅक्स लावणार. आणि कोणाला टॅक्स इन्कम टॅक्स लागतो, वेल्थ टॅक्स कोणाला लागतो, काय व्यवसायाचं काय माहिती आहे? बांधवडे एक गोष्ट सांगतो, त्याने एकदा गाडी घेतली मर्सिडीज. पहिला आमच्या इकडे संबंध होते, मी एकोणचाळीस वर्ष बरोबर होतो, हा नव्हता साहेबांबरोबर होतो. त्याने मर्सिडीज घेतली, मला फोन केला, साहेब जरा या, मी गाडी घेतली पाहिलंय. मी पण बांद्राला राहिलो, गेलो मी गेलो, मला गाडी दाखवली. मी आपलं सहज विचारलं, साहेब इन्कम टॅक्सला दाखवली काय हो? कशाला? अरे मर्सिडीज गाडीची किंमत किती आणि इन्कम दाखवायला लागते. बोललो साहेब कधी इन्क्वायरी असं, मग काय करूया? काय नाही, माझे नितीन जोशी म्हणून सी ए नितीन जोशी घाटकोपर, त्यांना बोलवलं, साहेबांकडे नेलं आणि मग उद्धव मला ह्याला घे, हा बनवून द्यायचं. मी इन्कम टॅक्सवर मी केली करून दिली. हा आज मोदींना सांगतोय शेतकऱ्यांना पण, अरे शेतकऱ्यांना इन्कम टॅक्स नाहीच आहे, माफ आहे, एवढं अक्कल नाही त्यांना. बांधवांनो मला असं सांगायचंय, अरे तू चांगलं बोल ना, चल सूचना कर, बरोबर ना अंदाज नाही एवढे वर्ष बीजेपीचं मंगळसूत्र घातलं बरोबर ना. आम्ही युती होतो, एकोणीस साली युती होती, एकोणीस साली बीजेपी एकशे पाच आले, एकशे छप्पन आले. आमचे देवेंद्रजी सारखे फोन करतायत, अहो या आपण सरकार बनूया, या सरकार बनूया. फोन घेत नव्हता, फोनवर आला नाही, काय नाही. मग दोन चार दिवसांनी कळलं हे महाशय पुण्याला गेले, शरद पवारांना भेटले. माननीय बाळासाहेबांनी शिवसेनेचा जन्म जो घातला, स्थापना केली ती यासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी आणि हिंदुत्वासाठी.
ते वारंवार म्हणत काही झालं तरी मी हिंदुत्वाची तडजोड करणार नाही, मला सत्ताही नको पदही नको. आणि केली नाही आयुष्यभर. साहेब गेले, साहेब गेले एकोणीसला जास्त त्याला कळलं की देवेंद्र फडणवीस बीजेपी बोलवते, आपल्याला काय देणार, विरोध देऊन दे उप मुख्यमंत्री. हा गेला डायरेक्ट हिंदुत्वाची गद्दारी केली आणि डायरेक्ट शरद पवारच्या मांडीवर जाऊन बसला मुख्यमंत्री. केली थोडं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. अडीच वर्ष असा काही वाटत नाही, काही वाटत. आणि म्हणून बांधव जे बोलतो त्याला बोलण्याला अर्थ आहे. वैचारिक बोलत नाही, बौद्धिक बोलत नाही, विकासावर बोलत नाही, असं कोण राजकारणी मी नाही पाहिलं. आणि म्हणून तुम्हाला सांगायला आलो, माननीय मोदी साहेब, आता अमित शहा आमच्या बरोबर होते, मिटिंग झाली. महाराष्ट्रात देवेंद्र, आम्ही सर्वजण, आमच्या रवी चव्हाण साहेब, या देशाच्या जनतेच्या विकासाची आम्हाला चिंता आहे. मोदी साहेब म्हणतात माझा भारत विकसित होईल तेव्हा तुम्ही स्वस्थ बसेल. ध्यास आहे, त्याग आहे, देशासाठी लोकांनी काहीतरी करावं इच्छाशक्ती आहे, ऐकायची इच्छाशक्ती. माझ्यावर या मतदारसंघात त्यांचं पिल्लू आहे, नाही खासदार आहे, खासदार आहे राऊत कोणतरी. विचारावं गेल्या दहा वर्षात, खरी दहा वर्षात दोनदा खासदार ही मोदींची कृपा. त्या युती होती ना भाजप बरोबर, मग मोदींच्या नावाने जिंकले. त्या दहा वर्षात खासदार म्हणून काय केलंस ते सांग आणि चल प्रचार कर. काय केलंस कोकणात, काय केलंस रत्नागिरीत, काय केलं सिंधुदुर्गात, काय केलं? पाण्याचा प्रश्न सोडवला का? हायवे अर्धवट आहे तो सोडवला का? नाणार आली बंद, चालू करू देणार नाही. जैतापुराला नाही चालू. मोठमोठे प्रोजेक्ट, नाणार साठ सव्वा तीन लाख कोटीचा प्रोजेक्ट येऊ देत नाही. आता मी जुमानणार तो सोडा, पण आतापर्यंत कंपनी विचार करते इंडियात जायचं की नाही. जैतापूर सव्वा लाख, एक मोठी कॉलनी आणि असंख्य लाखो नोकऱ्या स्थानिकांना मिळाल्या असत्या, अनेक कारखाने नवीन सुरू झाले असते, हॉस्पिटल कॉलेजेस तिथे आली असती. नाही, सिंधुदुर्गातला एअरपोर्ट विरोध, सिंधुदुर्गातला एअरपोर्ट अविरोध.
पण शेवटी मी जुमानलं नाही, केला मी, पण केला. आणि मग मुख्यमंत्री होते हे साहेब. मी स्टेजवर गेलो उद्घाटनच्या दिवशी, तर माईक या राऊताच्या हातात स्वागत करायला. मी म्हणलं, हा झेंडा घेऊन जमीन ऍक्विशन करू नये म्हणून विरोध करत होता आणि माईक इथे घेऊन स्वागत करतोय. काही लज्जा नाही हो, जनाची नाही मनाची आहे. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती करेन, राष्ट्रवादीचा घड्याळ आहे ना, थांबत नाहीये, आमच्या सोबत आहे. दहा वाजले, मी परत येईन, बोलेन, गप्पा मारायला येईन. आपल्या लोकांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, आपल्या लोकांचं उत्पन्न वाढ वाढलं पाहिजे. मग एक वाक्य बोललं, इम्पोर्ट कमी व्हावं आणि एक्सपोर्ट वाढावं. इम्पोर्ट ज्या ज्या गोष्टीचं होतं त्या त्या गोष्टी आपल्याकडे निर्माण व्हायला पाहिजे. माझे प्रयत्न आहेत आमच्या खात्यातर्फे. मी सगळ्या उद्योजकांना बोलवलं होतं कॉन्फरन्स एक दिल्लीत आणि इम्पोर्टचं लिस्ट दिलं. याच्यातलं काय बोलू शकता, कर्ज पाहिजे मी देतो बँकेतून, इंटरेस्ट कमी करतो, एक छोट स्पेशल स्कीम करतो. आमचं लक्ष आहे देशाला पुढे नेण्याचा, जनतेच्या गरजा भागवणे. आम्हालाही वाटतं अमेरिकेचा पर कॅपिटा इन्कम चोपन्न लाख आहे, चायना छत्तीस आहे, मग आमचं कमी का असावं दोन लाख? आपलं दोन लाखाच्या जवळ आहे, वन नाईन्टी सेवन. मग आपण पण तसे अमेरिकेच्या नागरिकांसारखे आमचे नागरिक या तसे जगले तर रुबाबात, चिंता नाही, टेन्शन नाही, काय नाही. आमच्याकडे व्यापाराची धाकधूक असते, काय दंगल झाली व्यापार व्यापार इथं कोरोना आला तरी उत्पन्न घटतं, प्रॉफिट कमी होतं, बरेच प्रॉब्लेम होतात. ते सगळे प्रॉब्लेम घेऊन पुढच्या वेळी मी येईल, आपण बसूया, त्यातून का अधिक इंडस्ट्री आणता येईल आणि प्रगती करता करता येईल हे आपण पाहूया. कोकण निसर्गरम्य कोकण आहे, समुद्र किनारा आहे, जंगल आहे, सगळं आहे, पण त्यातून कॅलिफोर्निया लोक सांगतात कॅलिफोर्निया, अरे क्या कॅलिफोर्निया, आपण असं कोकण करूया. अरे कॅलिफोर्नियाला सांगूया या आमचा कोकण पहा. लोकांनी म्हटलं पाहिजे कॅलिफोर्नियापेक्षा कोकण चांगला आहे, औद्योगिकरण झालंय, प्रगतीकरण झालंय, टुरिझम झालंय, हॉटेल छान छान आहेत. आणि म्हणून प्रगतीचे मार्ग कोकणात आणूया. मी आणण्याचा प्रयत्न करतोय. मी एक मेडिकल इक्विपमेंट बनवणारी पाचशे कारखाने मी कोकणात आणतो, दोडामार्ग.
फूड फूड प्रोसेसिंगचे कारखाने दोडामार्ग आणायचे, चौदाशे एकर जागा शिल्लक ठेवली. टेक्निकल सेंटर मी ओरसला सुरू केलं, इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगचं दोनशे कोटीचं सेंटर आता चालू झालं आहे, बांधकाम पूर्ण झाला, तिथे ट्रेनिंग, इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंग अशा रीतीने आपले प्रयत्न आहेत. ज्याला करायचं नाही त्याला शिव्या द्यायला येतात, जे करणार आहेत ते लोकांना चांगल्या भाषेत, लोकांना आज ऐकून गेलं तरी वाटेल इथे काहीतरी घडणार आहे, आपलं पण योगदान पाहिजे. पहिलं योगदान सात तारखेला तुम्ही सर्वजण भरघोस मताधिक्याने मला म्हणजे नकळत आमच्या माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा तुम्ही पंतप्रधान बनवण्यासाठी मतदान करा. त्यांची निशाणी कमळ आहे, माझी निशाणी कमळ आहे. तुमच्या सर्वांच्या पवित्र हाताने कमळाच्या पावचं बटन दाबा आणि मला आणि मोदी साहेबांना विजयी करा. मोदी साहेबांना पंतप्रधान होण्यासाठी त्यांना शुभेच्छा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.